नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आपल्या आयुष्यातली सगळ्यात मूलभूत गरज म्हणजे स्वच्छ पाणी. आणि काही वर्षांपूर्वी या स्वच्छ पाण्याचा एक मोठा पर्याय उपलब्ध झाला, तो म्हणजे मिनरल वॉटरची बाटली. पाण्याची बाटली विकत घेणं हा आता आपल्या प्रत्येक भारतीयासाठी अगदी एक नित्य नियम झाला आहे. पण आपल्याला जर वाटत असेल की पाण्याची बाटली घेऊन आपल्याला स्वच्छ पाण्याची हमी मिळाली आहे, तर आपली खूप मोठी फसवणूक होते आहे. किंबहुना पाण्याची बाटली हा एकविसाव्या शतकातला सगळ्यात मोठा स्कॅम आहे असं माझं ठाम मत आहे. हा स्कॅम नेमका काय आहे, प्लास्टिकच्या बाटलीत मिळणार हे पाणी कसं जीव घेणं ठरतं, हे मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटलीमध्ये मोठ्या प्रमाणावर मायक्रोप्लास्टिक आणि नॅनोप्लास्टिक आढळून आलं आहे. नॅनोप्लास्टिक म्हणजे काय, तर शंभर नॅनोमीटरपेक्षा कमी आकाराचं आणि आपल्या डोळ्यांना न दिसणारं पण शरीरात हानिकारक ठरणारं छोटे कण. दोन हजार अठरामध्ये एका अभ्यासात असं दिसून आलं की एक लिटर मिनरल वॉटरच्या बाटलीत जवळपास तीनशे पंचवीस मायक्रोप्लास्टिक असतं. पण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये कोलंबिया आणि रुटगर्स विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी मिनरल वॉटरमधलं नॅनोप्लास्टिकचं हे प्रमाण किती आहे हे शोधायचं ठरवलं. Proceedings of the National Academy of Sciences या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या या अहवालात असं म्हटलंय की एक लिटर मिनरल वॉटरमध्ये जवळपास दोन लाख चाळीस हजार नॅनो प्लास्टिकचे कण असतात. मायक्रोप्लास्टिकच्या प्रमाणापेक्षा हे प्लास्टिकचे जे नॅनो कण आहेत हे कितीतरी पटीने जास्त असल्याचं आढळून आलं. हा अहवाल अत्यंत धक्कादायक आहे. हे नॅनो आणि मायक्रोप्लास्टिक पाण्यात नेमकं कसं येतं ते आपण समजून घेऊया. आपली जी प्लास्टिक मिनरल वॉटरची बाटली असते त्या प्लास्टिकमध्ये पॉलिथिलीन टेरिफ्थॅलेट, ज्याला पी ई टी असं म्हटलं जातं, हे केमिकल असतं. पाणी आपल्यापर्यंत जेव्हा पोहोचतं तोपर्यंत विविध गरम थंड तापमानातून ते जातं. हे पाणी आपण पितो त्याच्या कित्येक महिने आधी ते पॅक केलेलं असतं. जास्त तापमान आणि सूर्यप्रकाशाच्या संपर्कामुळे पेट या प्लास्टिकचे अंश या पाण्यामध्ये उतरतात आणि पाण्यासह आपल्या शरीरात हे प्लास्टिक प्रवेश करतं. हे प्लास्टिक फिल्ट्रेशन प्रोसेसमधून पाणी जातं तेव्हाही काही प्रमाणात हे प्लास्टिक या पाण्यामध्ये उतरतं. हे प्लास्टिक शरीरात येतं तेव्हा नेमकं काय होतं, रक्तप्रवाहातून हे प्लास्टिक शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांमध्ये साचून राहतं. हे प्लास्टिक शरीरातले सेल्स म्हणजे जे अणुरेणू असतात त्याच्यामध्ये दाह म्हणजे ज्याला आम्ही इन्फ्लमेशन म्हणतो ते निर्माण करतात. तसंच शरीरातले सेल्स नष्ट करू शकतात. या प्लास्टिकमधले केमिकल्समुळे प्रजनन क्षमता कमी होऊ शकते. काही वेळा हे प्लास्टिक हे बॅक्टेरिया आणि व्हायरसेसचे वाहक बनून शरीरामध्ये जंतुसंसर्गही निर्माण करतात.
शरीरात प्लास्टिक हे रक्त, आतड्या, फुफ्फुस आणि चक्क प्लासेंटा म्हणजे गर्भधारणा जेव्हा होते तेव्हा या गर्भातलं वार जे असतं त्याच्यामध्येही सापडलेलं आहे. या प्लास्टिकचा मेंदूवरही परिणाम होतो आणि आपली नव्या गोष्टी शिकण्याची जी क्षमता असते, ज्याला आम्ही कॉग्निटिव्ह स्किल्स म्हणतो, त्याही कमी होऊ शकतात. एवढंच नव्हे तर शरीरातल्या प्लास्टिकमुळे कॅन्सरचाही धोका वाढू शकतो, हृदयरोगाचं प्रमाणही वाढू शकतं. प्लास्टिक बाधित पाण्यामुळे आतड्यांमधले चांगले जीवाणू, ज्याला आम्ही गुड बॅक्टेरिया, गट बॅक्टेरिया म्हणतो, ते कमी होतात आणि त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते, पचन संस्था बिघडते, मंदावते. मग मिनरल वॉटरला पर्याय काय? खरं तर आपल्या नळाला स्वच्छ म्युनिसिपालिटीचं पाणी जर आलं तर आपल्याला प्लास्टिकच्या बाटलीतल्या मिनरल वॉटरची गरज भासणार नाही. त्यासाठी ते पाणी स्वच्छ मिळावं म्हणून आपण आपल्या गाव पातळीवर नगरपालिकेवर दबाव आणायला हवा. सध्या स्थितीत आपल्याला काय करता येईल तर हे नळाचं जे नगरपालिकेचं पाणी येतं ते आपण रिव्हर्स ऑस्मोसिस फिल्टरमधून फिल्टर करून घेऊ शकतो आणि उकळून ते पाणी हे प्लास्टिक बाटलीतल्या मिनरल वॉटरपेक्षा कधीही चांगलं असेल. प्रवासाला जाताना हे पाणी प्लास्टिकऐवजी तुम्ही काचेच्या बाटलीत घेऊन जाऊ शकता. लांबचा प्रवास जर असेल तर काचेच्या बाटली घेऊन जाणं हे शक्य नाहीये, व्यवहार नाहीये हे मी समजू शकतो. पण प्रत्येक हॉटेलमध्ये हे एक फिल्टर असतं, रिव्हर्स ऑस्मोसिसने फिल्टर केलेलं पाणी असतं, तर तुम्ही मिनरल वॉटरऐवजी ते पाणी वापरू शकता. मिनरल वॉटर विषयीची ही माहिती जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. आमचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन नोटिफिकेशनचा दाबायला विसरू नका. धन्यवाद.